एका नामांकित कंपनीच्या ॲप्लिकेशनवरून ऑनलाईन लांबरेच बेल्ट मागवणे महागात पडले आहे. कोंढवा परिसरात राहणाऱ्या एकाची चक्क 1,11,000 रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. अधिक माहितीनुसार भाग्योदय नगर परिसरात राहणाऱ्या एका 64 वर्षीय व्यक्तीने कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार 10 मे 2024 ते 28 मे 2024 या दरम्यानच्या काळात घडला आहे. फिर्यादींनी मिशो नावाच्या कंपनीच्या ॲपवर कमरेचा बेल्ट ऑर्डर केला होता. मात्र सदर ॲप्लिकेशनवर बेल्ट उपलब्ध नसल्याने फिर्यादींनी ऑर्डर रद्द केली. फिर्यादींना ऑर्डरचे रिफंड न मिळाल्याने त्यांनी गुगलवरून कस्टमर केअरचा नंबर शोधला. सायबर चोरट्यांनी कस्टमर केअरमधून बोलत असल्याचे सांगितले. तुमची अडचण दूर करण्यासाठी एक लिंक पाठवत आहोत, त्यावर क्लिक करून ॲप्लिकेशन डाउनलोड करा असे सांगितले. फिर्यादींनी ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यावर समोरील व्यक्तीने त्याच्या मोबाईलचा संपूर्ण ताबा मिळवला. तुमच्या खात्यावर पैसे पाठवले आहेत, चेक करा असे सांगून बँक खात्याची खाजगी माहिती चोरली. खाजगी माहितीचा वापर करून फिर्यादींच्या बँक खात्यातून 1,11,000 रुपये परस्पर ट्रान्सफर करून घेतले. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक पाटील करत आहेत.